चिकन मटन तर आपण खातोच, आज आपण आगरी कोळी पद्धतीने बनवलेलं makali masala कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. झणझणीत आणि चमचमीत चवीचं makali masala मटण आणि चिकनला मागे टाकेल अशी आजची ही रेसिपी आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. चमचमीत makali masala बनवण्यासाठी इथे मी makali घेतलेली आहेत. याला माकूल असेही म्हणतात आणि इंग्लिशमध्ये स्क्विड फिश असेही म्हणतात. makali विकत घेतल्यानंतर मी कोळणीकडूनच makali साफ करून घेतली आहे आणि कापून देखील घेतली आहे. makali साफ करण्याची एक विशिष्ट पद्धत असते आणि त्या पद्धतीनेच makali साफ करायची असते. घरी आणल्यानंतर माकलीमध्ये अगदी चमचा दोन चमचा गव्हाचे पीठ घालून ही makali मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यावरची जी काही काळी स्किन आहे ती देखील मी काढून घेतली आहे. makali स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला makali शिजवून घ्यायची आहे. makali शिजण्यासाठी बराच वेळ जातो, यासाठी makali झटपट व्हावी म्हणून मी makali कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तीन सिट्ट्या देऊन आपल्याला makali कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. इथे माकलीमध्ये थोडी हळद घातली आहे आणि थोडे मीठ घालून अगदी कपभर पाणी घालत आहे. आता हे कुकरचं भांडं आपल्याला कुकरमध्ये ठेवून तीन सिट्ट्या देऊन आपल्याला makali शिजवून घ्यायची आहे. makali शिजवताना आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मी एक कप भरूनच पाणी घातलेले आहे. makali कुकरमध्ये शिजवत आहोत तोपर्यंत आपण इथे makali मसाल्यासाठीचा जो मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि अर्धा वाटी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. कांद्याला मी अशा प्रकारे काप करून घेत आहे, कारण आपल्याला कांदे चिरून न घेता डायरेक्ट गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. कांद्याला अशी चीर केली म्हणजे कांदा आतपर्यंत छान शेकला जातो आणि कांद्याला एक छान असा स्मोकी फ्लेवर येतो. कांदा आणि खोबरे मी डायरेक्ट गॅसवर अशा प्रकारे भाजून घेतलं आहे आणि यामध्ये थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता याचे आपण वाटण तयार करून घेतले आहे. वाटणामध्ये मी खडे गरम मसाले घातलेले नाहीत, फक्त कांदा, खोबरा आणि कोथिंबीर घालून अशा प्रकारे छान असे बारीक वाटण तयार करून घेतले आहे. makali मसाल्यासाठीचे जे वाटण आहे ते आपण तयार करून घेतल्यानंतर आता इथे कढईमध्ये मी तीन टेबलस्पून इतके तेल गरम करून घेतले आहे. आता खडे गरम मसाल्यापैकी एक तेजपत्ता, एक मसाला वेलची, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, दोन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, या बेडगी मिरची आहेत. तेलामध्ये अगदी एखाद सेकंद आपल्याला हा खडा मसाला छान परतून घ्यायचा आहे. खडे मसाले तेलामध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम मी कमी केली आहे. एखाद सेकंद खडा मसाला तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. कांदा छान मऊसूद होईस्तोवर आणि कांद्याचा हलकासा रंग बदलेस्तोवर आपण कांदा छान परतून घ्यायचा आहे.
कांद्याला हलका असा सोनेरी रंग आला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कांदा आणि पेस्ट छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट घालून झाल्यानंतर पाच ते सहा मिनिटं कांदा मी तेलामध्ये छान परतून घेतला आहे. आता बऱ्यापैकी कांद्याला सोनेरी रंग आला आहे. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. पहिल्यांदा यामध्ये आपण हळद घालणार आहोत. makli शिजवताना आपण हळद घातली आहे म्हणून अगदी चिमूटभर यामध्ये मी हळद घालत आहे. एक चमचा यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. यानंतर अर्धा चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. एक चमचा भरून यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. पावडर मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. सर्व वाटण एकदम न घालता सुरुवातीला मी तीन मोठे चमचे वाटण घेतलेलं आहे. आता वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. वाटण छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे पाणी घेतले आहे आणि तेच पाणी या वाटणामध्ये घालत आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. मीठ देखील घालताना आपण सुरुवातीला makli शिजवताना देखील मीठ घातले आहे, त्यानुसार त्या अंदाजाने आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे. गॅसची फ्लेम अजिबात न वाढवता आपल्याला हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत या वाटणाला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे वाटण छान शिजवून घेणार आहोत. अधूनमधून आपल्याला हे वाटण चमच्याच्या साहाय्याने छान परतून घ्यायचं आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे वाटण छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो makali masala आहे त्याची टेस्ट अगदी चिकन आणि मटनच्या रश्श्याप्रमाणेच होणार आहे. इथे बघा जवळजवळ दहा मिनिटं झाली आहेत, मस्त असे याला तेल सुटलं आहे. या वाटणामध्ये आपण जे पाणी घातलं होतं ते देखील पूर्णपणे आटून गेलं आहे. आता यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली makli आहे ती घालायची आहे. makli शिजवताना आपण माकलीमध्ये जे पाणी घातले त्या पाण्यासहितच आपल्याला ही makli या मसाल्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित एकदा चमच्याच्या साहाय्याने परतून घ्यायची आहे. आपण makali मसाल्याचा जो मसाला आहे तो देखील पंधरा ते वीस मिनिटं छान परतून घेतल्यानंतर makli देखील आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे आता हा makali masala बनण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आता ही makli मी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक चमचा कोकम आगळ नाहीतर चिंचेचा कोळ घालायचा आहे. शिजवून घेतलेली makli मी मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर एक चमचा कोकमाचा आगळ घातलेला आहे. इथे व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे आणि यानंतरच मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम मी थोडी वाढवली आहे आणि भांड्यावर झाकण न ठेवताच आपल्याला ही makli शिजवून घ्यायची आहे.
अधूनमधून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे खाली भांड्याला मसाला लागणार नाही. पाणी घातल्यानंतर मी पाच ते सात मिनिटं ही makli शिजवून घेतलेली आहे. आपण हा makali masala बनवत आहोत, यासाठी इथे आपल्याला रस्स्याची गरज नाही. पूर्णपणे यामधलं पाणी आटलेलं आहे. इथे आपली ही makli तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि गार्निशिंगसाठी इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. मस्त असं इथे आपला makali masala तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यावर नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करते त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तुम्ही हा makali masala बघू शकता, मस्त असं तयार झालेला आहे, खूप छान रंग आलेला आहे आणि याचा जो आस्वाद आहे तो कशासोबत घ्यायचा आहे तर गरमागरम तांदळाची भाकरी किंवा चपाती आणि वाफाळतं भात असेल आणि सोबत सोलकढी असेल तर हा makali masala खायला आणखी छान लागेल. तर तुम्ही makali masala कसा खाणार आहे हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे देखील सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.